धर्मो रक्षिती रक्षितः. श्री चैतन्य नागनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हिंदू नूतन वर्ष गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हिंदवी स्वराज्य धर्म ध्वजस्तंभ लोकार्पण व धर्म संमेलन सोहळा थोर संत महंतांच्या उपस्थितीमध्ये व शुभहस्ते संपन्न होतो आहे. श्री क्षेत्र तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. शुभ आशीर्वाद महंत गुरुवर्य परमपूजनीय भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, तसेच मार्गदर्शन महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, श्री क्षेत्र सराला बेट या संत महंतांची देखील उपस्थिती या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी असणार आहे. तरी सर्व भाविकांनी धर्म कार्यासाठी अवश्य उपस्थित राहावे. 30 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता हिंदू नूतन वर्षानिमित्त धर्मध्वज पूजन व लोकार्पण सोहळा संपन्न होईल. गुरुवर्य हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्रीजी, श्री क्षेत्र डोंगरगण आणि रामायणाचार्य हरिभक्त परायण सोमेश्वरजी महाराज गवळी, वैष्णव सेवा आश्रम बरानपूर यांच्या शुभ हस्ते. तसेच 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता मुख्य धर्माचार्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य धर्म संमेलन व राजमुद्रा व कोनशिला अनावरण. वेदांताचार्य हरिभक्तपरायण देवीदासजी महाराज म्हस्के, श्री क्षेत्र ज्ञानेश्वर संस्थान नेवासा, महंत स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, गुरुवर्य हरिभक्तीपरायण श्रीरामजी महाराज झिंजुरके, श्री सद्गुरू जोग महाराज संस्थान आखेगाव, महंत गुरुवर्य सुनील गिरीजी महाराज, श्रीराम साधना आश्रम मुकिंदपूर, हरिभक्तपरायण रमेश अप्पा महाराज, श्री क्षेत्र हनुमान टाकळी देवस्थान, हरिभक्तपरायण रमेशानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र त्रिवेणीश्वर संस्थान हंडी निमगाव, तसेच हरिभक्त परायण भगवानजी महाराज जंगले शास्त्री, रामकृष्ण आश्रम गोनेगाव, हरिभक्त परायण निलेशजी महाराज वाणी, वैष्णव सेवा आश्रम बरानपूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील मुख्य धर्माचार्यांच्या व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये धर्मध्वज पूजन, लोकार्पण, भव्य दिव्य धर्म संमेलन व राजमुद्रा अनावरण सोहळा संपन्न होतो आहे. तरी सर्व सकल हिंदू बांधवांनी, समस्त ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व हिंदू प्रेमींनी 30 मार्च रोजी सकाळी 9 वाजता व 31 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता संत महंतांच्या स्वागतासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे व हे धर्म कार्य गगनभेदी व्हावं ही आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करत आहोत व आपणास स्नेह निमंत्रण देत आहोत. 31 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 8:30 वाजता समस्त ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाची पंगत होईल. कार्यक्रमाचे ठिकाण श्री क्षेत्र तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आयोजक सकल हिंदू समाज तेलकुडगाव. विशेष सहकार्य सर्व महाराज मंडळी, सर्व भजनी मंडळी, गावातील सर्व तरुण मंडळी, समस्त ग्रामस्थ, माता भगिनी आणि सर्वच अबालवृद्ध व सर्व स्वयंसेवक.
31 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता वारकरी शिक्षण संस्थेतील बाल वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये संत महंतांची भव्य मिरवणूक होणार आहे. तरी सर्व माता भगिनी, आबालवृद्ध, भाविक भक्त यांनी या संत महंतांच्या भव्य मिरवणुकीसाठी अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
हर घर भगवा छाएगा.
राम राज अब आएगा.
हर घर भगवा छाएगा.
राम राज अब आएगा.
कर दो जाके ये ऐलान.
भगवा रंग मेरी पहचान.
कर दो जाके ये ऐलान.
भगवा रंग मेरी पहचान.
हम हिंदू जगाने आए हैं.
हम हिंदू जगा कर जाएंगे.
मरते दम तक अपने मुख से.
जय श्री राम.